हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बांगड्याची रेसिपी पाहणार आहोत. तर मी इथे तीन बांगड्या घेतला आहे, त्याला स्वच्छ साफ करून घेतले आहे आणि पाहू शकता असे क्रॉस कट केले आहेत, जेणेकरून जे आपण मसाले लावणार आहोत ते त्याच्यामध्ये व्यवस्थित गेले पाहिजे. तर मी तिन्ही पण बांगडे छान साफ करून घेतले आहेत. आता याला मी लिंबू लावून घेणार आहे. तर असे दोन्ही साईडने आपण तिन्ही बांगड्यांना लिंबू लावून घ्यायचं आहे. असं आतपर्यंत आपल्याला लिंबू सर्व लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती मीठ देखील टाकायचं आहे. दोन्ही साईडने मीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ आणि लिंबू दोन्ही छान आतमध्ये लावून घ्यायचे आहे, म्हणजे आतमध्ये मुरलं जातं आणि खूप छान लागते मग टेस्ट त्याची, आळणी लागत नाही.
व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा ह्याला मीठ आणि लिंबू लावून घ्या.
त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं असतं. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
आता आपण याला दोन्ही साईडनी लिंबू मीठ लावून घेतले. आता याला आपण पंधरा मिनटं बाजूला ठेवणार आहोत. आता आपण इथे जे मसाले लागणार आहेत ते घेणार आहोत. तर मी इथे फिश फ्राय मसाला घेतला आहे, तो एक चमचा घ्यायचा आहे. हा कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाणार मसाला तुम्हाला. तर इथं मी दीड चमचा हा मसाला घेत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कमी तिखट घेऊ शकता. हा फारसा तिखट नसतो मसाला. आता इथे मी एक चमचा मटण मसाला घेत आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेत आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेणार आहे आणि थोडीशी हळद घेतली, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतली. अद्रक लसूणची पेस्ट मी घरी तयार केलेली आहे, तुम्हाला हवे तर तुम्ही दुकानातली यूज केली तरीसुद्धा चालणार आहे.
आणि चवीनुसार मीठ घातले आहे. आता इथे मी कोकम अर्धा तास भिजत ठेवले होते, त्याला छान पाण्यामध्ये असं कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं सर्व पाणी निघणार आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. कोकम नाही घालायचं आहे, नुसतं पाणी घालायचं आहे. कोकमचं पाणी घातल्यामुळे खरंच खूप छान टेस्ट येते, त्यामुळे स्किप करू नका, कोकमचं पाणी हे नक्की घाला. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दुसरं मी पाणी घातलेलं नाही आहे, कोकमचं जे पाणी आहे तेच मी यामध्ये घातलेलं आहे, एक्स्ट्राचं दुसरं पाणी घातलं नाही आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतले.
तर आता हे सर्व मसाले आपण बांगड्याला लावून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये जा दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही देखील मसाले लावून घ्यायचा आहे. असा बांगडा पकडला का आतपर्यंत मसाला जातो.
असं बोटाच्या साहाय्याने आतपर्यंत मसाला लावून घ्यायचा आहे.
तर अशाच प्रकारे आपण सर्व बांगड्यांना मसाला लावून घेणार आहोत आणि याला आपण एक तासभर बाजूला ठेवणार आहोत मुरत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. जितक्या वेळ आपण मुरत ठेवणार तितकाच मसाला आतमध्ये छान मुरला जातो. आता आपण कोटिंगसाठी लागणारं साहित्य घेणार आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे दोन चमचे, मटन मसाला घेतला आहे, फिश फ्राय मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे आणि रवा घेतला आहे. तर हे सर्व मिक्स करायचे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घ्या, जितपत तुम्हाला कमी तिखट लागते जास्त लागते त्यानुसार तुम्ही मसाले घ्या. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला बांगड्याला दोन्ही साईडनी कोटिंग लावून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही देखील कोटिंग लावून घ्या. असं वरच्यावर आपण ह्याला कोटिंग लावून घेणार आहे. खूप जास्त असं दाबून नाही लावायचं आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित लावून घ्यायचे. मध्ये हात लावायचं नाही लावताना, नाहीतर मग ते आपल्या हाताला चिटकून पुन्हा निघून येतं आणि परत त्या ठिकाणी बसत नाही ते कोटिंग. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा. तर अशाच प्रकारे आपण सर्व बांगड्यांना कोटिंग लावून घेऊया. तर पाहू शकता आपण सर्व बांगड्यांना कोटिंग लावून घेतले. आता आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर मी इथे गॅसवरती तवा ठेवला आहे. तव्यामध्ये भरपूर तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये आपण चार पाच पाकळ्या लसणाच्या मी ठेचून घेतल्या आहेत त्या यामध्ये घालणार आहोत आणि थोडी कोथिंबीर घालणार आहोत. लसूण आणि कोथिंबीर फोडणीला घातली की फिशला फ्लेवर खूप छान येतो. तर इथे मी तेल गरम झाले, आता हे बांगडे याच्यावरती ठेवून दोन्ही साईडनी छान फ्राय करून घेणार आहे. तर इथे मी तीनच बांगडे घेतले, त्याच्यामुळे त्याच्यामुळे तव्यावरती तिन्हीसुद्धा बांगडे बसून जाणार आहे. तुमच्याकडे जर जास्त बांगडे असतील, जर तुम्ही जास्त घेतले असतील तर डबल बॅचमध्ये तळले तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मला तेल कमी वाटते म्हणून मी साईडने तेल घालून घेते. आता इथे एका साईडने छान फ्राय झाला आहे. आता आपण हे पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान फ्राय करून घेऊया. आता साईडने पुन्हा तेल सोडायचं आहे. तर पाहू शकता आपले बांगडे छान फ्राय झालेत, आतमधून देखील छान शिजलेत.
तर तुम्हाला माझी आजची बांगड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.